शेजारीन बाई काय करता घरात बसून, पंढरपुराला जायाचं कंबर कसून. शेजारीन बाई काय करता घरात बसून, पंढरपुराला जायाचं कंबर कसून. पंढरपुराला जायाचं कंबर कसून. पंढरपुराला माझे पिता त्यांचे नाव विठ्ठल सखा. पंढरपुराला माझे पिता त्यांचे नाव विठ्ठल सखा. त्यांचे नाव विठ्ठल सखा. शेजारीन बाई काय करता घरात बसून, पंढरपुराला जायाचं कंबर कसून. शेजारीन बाई काय करता घरात बसून, पंढरपुराला जायाचं कंबर कसून. पंढरपुराला जायाचं कंबर कसून. पंढरपुरात माझी आई तिचे नाव रखुमाबाई. पंढरपुरात माझी आई तिचे नाव रखुमाबाई. शेजारीन बाई काय करता घरात बसून, पंढरपुराला जायाचं कंबर कसून. शेजारीन बाई काय करता घरात बसून, पंढरपुराला जायाचं घरात बसून. शेजारीन बाई काय करता घरात बसून, पंढरपुराला जायाचं घरात, पंढरपुराला जायाचं कंबर कसून. पुंडलिक भाऊ सखा ग, चंद्रभागे तिरी उभा बाई ग. पुंडलिक भाऊ सखा ग, चंद्रभागे तिरी उभा ग. चंद्रभागे तिरी उभा ग. शेजारीन बाई काय करता घरात बसून, शेजारीन बाई काय करता घरात बसून, पंढरपुराला जायाचं कंबर कसून. पंढरपुराला जायाचं कंबर कसून. माझी बहीण चंद्रभागा रोज मारते मला हाका. माझी बहीण चंद्रभागा रोज मारते मला हाका. शेजारीन बाई, शेजारीन बाई काय करता घरात बसून, पंढरपुराला जायाचं कंबर कसून. शेजारीन बाई काय करता घरात बसून, पंढरपुराला जायाचं कंबर कसून. जणी म्हणे तिन्ही लोका हरिनामाला विसरू नका. जणी म्हणे तिन्ही लोका हरिनामाला विसरू नका. हरिनामाला विसरू नका. शेजारीन बाई काय करता घरात बसून, शेजारीन बाई काय करता घरात बसून, पंढरपुराला जायाचं कंबर कसून.
पंढरपुराला जायाचं कंबर कसून, पंढरपुराला जायाचं कंबर कसून. शेजारीन बाई काय करता घरात बसून, शेजारीन बाई काय करता घरात बसून. पंढरपुराला जायाचं कंबर कसून, पंढरपुराला जायाचं कंबर कसून, पंढरपुराला जायाचं कंबर कसून. तुझी आन वाहीन गा देवराया, तुझी आन वाहीन गा देवराया, देवराया. बहु आवडसी जीवा पासोनिया, बहु आवडसी जीवा पासोनिया, बहु आवडसी जीवा पासोनिया. कानडिया विठोबा कानडिया, कानडिया विठोबा कानडिया. बहु आवडसी जीवा पासोनिया, बहु आवडसी जीवा पासोनिया, बहु आवडसी जीवा पासोनिया. बाप रखुमा देवी वरू विठ्ठलू राया, बाप रखुमा देवी वरू विठ्ठलू राया. बहु आवडसी जीवा पासोनिया, बहु आवडसी जीवा पासोनिया, बहु आवडसी जीवा पासोनिया, बहु आवडसी जीवा पासोनिया. कानडिया विठोबा कानडिया, कानडिया विठोबा कानडिया, कानडिया विठोबा कानडिया, कानडिया विठोबा कानडिया. बहु आवडसी जीवा पासोनिया, बहु आवडसी जीवा पासोनिया, बहु आवडसी जीवा पासोनिया. तुझी आन वाहीन गा देवराया, तुझी आन वाहीन गा देवराया, देवराया. बहु आवडसी जीवा पासोनिया, बहु आवडसी जीवा पासोनिया, बहु आवडसी जीवा पासोनिया, जीवा पासोनिया, जीवा पासोनिया. पंढरीनाथ भगवान की जय, ज्ञानेश्वर माऊली की जय, Dnyanoba Mauli Tukaram, Dnyanoba Mauli Tukaram, Dnyanoba Mauli Tukaram, Dnyanoba Mauli Tukaram, Tukaram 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 Tukaram.